मी जितेंद्र लक्ष्मण चव्हाण राणा रामपूर तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत करतो आणि जे काय माझी उबाडा पक्षामधून हकालपट्टी करण्याचा निर्णय झाला त्या संदर्भात माझी व्यथा म्हणा माझे विचार म्हणा हे माझे मत मांडण्यासाठी मी आपल्याला सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे मुख्य म्हणजे त्या बातमीमध्ये पक्षविरोधी कारवाई मी केल्या म्हणून माझी हकालपट्टी करण्यात आली पक्षविरोधी कारवाई काम म्हणजे काय असतं मी कधी ह्यांच्या कुठले पुरावे आहेत का मी पक्षविरोधी काम केलं आहे आत्ता निवडणुका झाल्या जिल्हा परिषद झाली सॉरी खासदार झाली आमदारकी झाली तिथे कुठे मी विरोधी काम केलं आहे का आणि जर तुम्हाला हे कारण देऊन जर तुम्ही माझी हकालपट्टी केलीत तर वारंवार तुमच्याशी माझा संपर्क येत होता मग त्यावेळेला बा मला का विचारण्यात नाही आलं बापे तू काय चाललंय तुझा गो काय तेव्हा विचारला पाहिजे होतं ना बातमी ही ती दिलेली आहे ते वर्डी नक्की कुणाची आहेत रात्री उशिरा बातमी दिलेली आहे आणि प्रामुख्याने त्याच्यामध्ये तो एक मुद्दा आहे की बात्तर गावच्या प्रमुख कार्यकर्ते कार्यकर्त्यांचा विरोध असूनही मी एक जवळचा सहकारी म्हणून तालुका प्रमुख पद दिलं मला याचा खु खुलासा करायचा आहे जे बात्तर गावातील प्रमुख असतील का कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील यांना एक माझं नम्रतेचं विनंती आहे की आपण आपल्या आईवडिलांची शपथ घ्यावी आणि सांगावं आपल्या पक्ष नेतृत्वाने आपणाजवळ चव्हाणला तालुका प्रमुख करायचं आहे म्हणून कधी चर्चा केली होती का मला स्वतःला माहिती नव्हतं मी कधीही पक्षाकडे मागणी केली नव्हती की मला तालुका प्रमुख करा म्हणून ज्या दिवशी माझी सामन्यामधून निवड झाली त्या दिवशी मला सकाळी क कळलं मग हे गावच्या कार्यकर्ते चर्चा करून तरी विरोध होता तरी पण मी दिलं तर गावच्या कार्यकर्त्यांनी हे सांगावं की आपण जर चर्चा झाली होती का आपल्या आईवडिलांचं स्मरण करून त्यांनी सांगावं चर्चा केली होती आमच्या बत्तरगावच्या कार्यकर्त्यांजवळ तरी पण मला दिलं असा ह्या बातमीमध्ये हो उल्लेख आहे मी प्रमुख झाल्यानंतर काही ठराविक आमच्या विभागातील ठराविक सगळे म्हणत नाही ठराविक तीन चार जणांनी ग्रुपबाजी करून कार्यकर्त्यांना संभ्रावून आणून त्यानंतर मा माझी माझी तक्रार केली होती त्यांचं मत असं होतं की आम्हाला विचारलं नाही मग ह्याच्यात जो उल्लेख आहे की का सगळ्या कार्यकर्त्यांना विचारून तरी पण कार्यकर्त्यांचा विरोध होता तरी पण मी याला तालुका प्रमुख केलं सत्य काय सत्य आहे की असत्य आहे हे बातरगावच्या कार्यकर्त्यांनी सांगावं जेव्हा शिवसेनेची जेव्हा नियुक्ती होते एखाद्या पदाधिकाऱ्याची तर ती सामना तुम्ही आता म्हणलं की जाहीर होतं का थे थे थे। मग जेव्हा करायची आता एवढं म्हणजे या वरिष्ठ एवढ्या याच्यात मला काही खरंच मला माहिती नाही की बाबा हे अधिकार कुणाला आहेत किंवा काय आहेत जर हकालपट्टी माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझं ज्ञान थोडं कमी असेल त्याचं मला जर समज ती प हकालपट्टीचं पत्र जर वरती गेलं असेल फॅक्सने किंवा कशाने यात उल्लेख केलेला आहे आम्ही पक्षप्रमुख उद्धवसाहेबांना कळवलं आहे तर त्याची एक प्रत तरी मला पाहिजे होती किंवा मीडियाला तरी द्यायला पाहिजे होती उद्धवसाहेबांना आम्ही विचार नाही केले असं उल्लेखाच्या बातमीमध्ये मग ते नक्की तुम्ही रातोरात फॅक्सच करणार ना मग ते फॅक्सची प्रत आहे का पण तुम्ही त्याच्यात असं म्हणलं की तुम्ही तुम हत्ता पक्षविरोधी काम केल्यात किंवा कारवाई के केल्यात म्हणून के तुमची तुम के हक्कालपट्टी झाली मग तुम्ही जर पक्षविरोधी काम केले असेल तर तुम्हाला एकाही शब्दाने नाही एक दिवस आधी रामपूर जिल्हा परिषद गटाची उमेदवार डिक्लेअर करण्याची बैठक झाली त्या बैठकीलाच आम्ही होतो वाघर मतदारसंघातले जे सहा साडेतीन सहा सा येतात हे जिल्हा परिषद गट त्यांची पाच सहा दिवसापूर्वी बैठक झाली त्या सर्व बैठकीला सहा संध्याकाळी

नाही ना, ना? हेच मी सांगतो कुठली चर्चा न करता छानिशा न करता तर तुम्ही काय अचानक कारवाई करत असाल आणि दुःख एवढंच होतं पस्तीस ते पस्तीस वर्षाचा मी जवळचा सहकारी आणि तुम्ही सही चर्चा करायची होती त्यानंतर माझ्यावर कारवाई करायची होती तुम्हाला काय वाटतं नेमकं काय कारण असेल कुणी केलं असेल हे सगळं तुमच्या विरोधात षडयंत्र कोणी आता षडयंत्र असणारे पक्ष म्हणजे विरोधक असतात नाव बघा आता नाव मी सांगू शकत नाही आता मी की तुम्ही पस्तीस वर्ष भास्कर हे आम्ही त्याचे साक्षीदार सगळं आम्हाला माहिती आहे मग तुम्ही एवढं म्हणताय मग हे कुणी केलं असेल नेमकं यामध्ये भास्कर असतील का किंवा त्यांचे कोण पदाधिकारी असतील सहकारी असतील काहीतरी तुमच्यापर्यंत आलं असेल नाही शेवटला भस्करराव नेते आहेत बरोबर त्यांना कुणीतरी काहीतरी माझ्याबद्दल खोटी माहिती पुरवत असणार त्याशिवाय हे घडलेलं नाही कारण हे मा माझ्याबद्दल खोटी माहिती मी स्पष्ट सांगतो जवळजवळ आठ नऊ महिने ही चालू आहे आठ नऊ महिने माझ्याबद्दल आठ नऊ महिने तुमच्याविषयी जर गैरसमज निर्माण केला जात होता तुम्हाला जर आठ नऊ महिने तुम्हाला माहीत होतं तर तुम्हाला त्यांच्याकडून किंवा तुमच्याकडून तुम्ही काही संवाद करायचा प्रयत्न नाही काय केला ना मा त्यांच्या कधी माझ्या त्यांनी ह्या बाबतीत चर्चा केलेली नाही बाबा काय तू कुठे जातोस काय किंवा काय काय किंवा काय काय चाललंय काय गुणागुईन सगळं चालू होतं आता ते काय मीच सांगू शकत नाही ना एक लक्षात ठेवा कोणी कुठे वैयक्तिक याच्यासाठी कोणी कुठे कामासाठी मी ऐकून घ्या कोणी कुठे जाऊ शकतो आज काय प्रत्येक राजकीय माणूस आपल्या बाबा विकास काम असेल किंवा आपल्या मतदारसंघाला काम असेल जातात ना आता हे मी सांगायला नको न्यायच आहे सगळ्यांना आता एक लक्षात ठेवा मी क कुठेही आता माझ्या सगळ्याकडे संबंध चांगले आहेत सगळ्या पक्षामध्ये संबंध चांगले आहेत लक्षात ठेवा म्हणून हा अर्थ होत नाही ना मग तुम्ही एक मिनटं तुम्ही कारवाई तुम ह्याच्या आधी आमच्या विभागातले बहतर गावातले शिवसेनेचे पदाधिकारी सोडून गेले मग त्यांच्यावर कारवाई का केली नाही ते तर सोडून गेले त्यांनी पक्षप्रवेश केला मी नावं कोणाची घेत नाही मग त्यांच्यावर त्यांच्यावर कारवाई का झाली नाही ते सुद्धा सेनेचेच पदाधिकारी होते ना लोकप्रतिनिधी होते ना मग त्यांच्यावर कारवाई का केली नाही लोकसभेला विरोधी काम केलं हात फिथपर्यंत मग मेसेज गेला होता लोकसभेला त्यांच्या आमदारकीला ग विरोधी काम केलं तरी पण त्यांच्यावर कारवाई नाही माझ्यावरच कारवाई का तुमचे जे नेतृत्व आहे नेते आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही जाणार का तुमच्यावर अन्याय झाला हे सांगणार का की तुमची वेगळीच भूमिका असेल आता हकालपट्टी झाली म्हणजे विषयी तरच थांबला हकालपट्टी झाली मी विषय थांबला ना नाही नाही हकालपट्टी झाली विषयच थांबला कुठल्या तोंडाने मी हे करणार हाकलूनच टाकला ना, ना दरवाजाच बंद करून टाकले भुणी का ना काय माझी शेवट राजकीय भूमिका मी साधक बाधक संपूर्ण माझे जे सहकारी असतील ग्रामस्थ असतील हितचिंतक असतील माझी सहचारणी असेल हा सगळं वि शांत डोक्याने विचार करून काय करायचं काय नाही माझा ग्रामदेवता आहे केदार वरदान त्यांना स्मरून बघूया काय होतं ते